श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, संपूर्ण भारत ज्या क्षणाची अतिशय आतुरतेने वाट बघत होता तो क्षण जवळ आलेला आहे आणि येत्या 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्रीरामांच्या बालमूर्तीची नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहामध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येमध्ये अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे आणि आपणही या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. प्रत्येकाने आपापल्या परिसरामध्ये या दिवशी दुपारी 11 ते 1:30 वाजेपर्यंत रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचे भजन कीर्तन करायचे आहे. LCD screen लावून, TV screen लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करायचे आहे. तर पहा, या कार्यक्रमाची पत्रिका जी आहे ती घरोघरी वाटली जात आहे. अयोध्येहून आलेला अक्षत कलश ज्यामध्ये या कार्यक्रमाच्या अक्षदा वाटप करण्यात आलेल्या आहेत. तर तुमच्या घरापर्यंतही ह्या पत्रिका पोहोचलेल्या असतील. या पत्रिकेमध्ये कशा प्रकारे हा उत्सव, हा सण आपल्याला साजरा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. यासोबतच अक्षदांचा सुद्धा वाटप केलेलं आहे. आणि यासोबतच आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षतांचे काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे उपाय कशा प्रकारे घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्व रामभक्तांना एकत्र करून श्रीरामांचे भजन कीर्तन, LCD screen लावून, TV screen लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करायचे आहे. शंखध्वनी घंटानाद करायचा आहे. आरती करून प्रसादाचे वितरण करायचे आहे. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर केंद्रित असावे. ज्या देवतेचे मंदिर असेल त्या देवतेचे आपल्याला पूजन करायचे आहे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे सर्व परिसरामध्ये सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. याबरोबरच हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्राचे पठण करायचे आहे. प्रतिष्ठापना सोहळा दूरदर्शन तसेच विविध वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित होईल. आणि असं नाही की तुम्हाला हा सोहळा राम मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर बघा, हा जो सोहळा पार पडणार आहे अयोध्येच्या राम मंदिरामध्ये पार पडणार आहे. पण आपल्या संपूर्ण भारतवासियांना अयोध्येमध्ये जाणं शक्य नाही. त्यामुळे आपण जिथे कुठे आहोत तिथे राहूनच आपल्याला हा सोहळा, हा उत्सव साजरा करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला राम मंदिरामध्येच जायचं आहे असं काही नाही. तुमच्या घराच्या आसपास जे कोणतं मंदिर असेल तिथे तुम्हाला रामभक्तांना एकत्र करून हा सोहळा, हा उत्सव पार पाडायचा आहे. यासोबतच घरी देखील तुम्हाला हा उत्सव साजरा करायचा आहे. अगदी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. घरी कशा प्रकारे तुम्हाला या दिवशी रामांची पूजा करायची आहे, काय काय तुम्हाला उपाय घरामध्ये करायचे आहेत याविषयीचा व्हिडिओ मी यानंतर शेअर करेल, तोही व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे.
22 जानेवारी 2024 रोजी आपल्याला घरच्या घरी कशा प्रकारे दीपोत्सव साजरा करायचा आहे याविषयीची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. पहा, आधी सांगितल्याप्रमाणे अक्षतांचे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. या पत्रिकेसोबत ज्या अक्षदा वाटप करण्यात आलेल्या आहेत त्या अक्षदांचं खरं तर ज्यावेळेस तुम्ही अयोध्येला जाल त्यावेळेस तुम्हाला त्या अक्षता सोबत घेऊन जायच्या आहेत. आयुष्यामध्ये असा तरी एक क्षण येतो ज्यावेळेस आपल्याला अयोध्येला जाण्याची वेळ येते आणि तो क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये यावा अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि जेव्हा तुम्ही अयोध्येला जाल तेव्हा तुम्हाला प्रभू रामांच्या चरणी त्या अक्षदा ज्या या पत्रिकेसोबत मिळालेल्या आहेत त्या तिथे अर्पण करायच्या आहेत. यासोबतच घरामध्ये सुद्धा आपल्याला या अक्षदांचे काही उपाय करायचे आहेत जेणेकरून प्रभू श्रीरामांची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहील. कारण ह्या अक्षदा ज्या आहेत त्या अयोध्येवरून आलेल्या आहेत, त्यामध्ये एवढं पावित्र्य आणि एवढी सकारात्मकता आहे, ती सकारात्मकता आपल्याला घरामध्ये भरून ठेवायची असेल तर हे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. अगदी आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा तो अक्षत कलश आला होता आणि त्या अक्षत कलशाला ज्यावेळेस स्पर्श केला त्यावेळेस त्यामध्ये असलेली शक्ती, सकारात्मक ऊर्जा प्रत्येकाला जाणवत होती. ती सकारात्मक ऊर्जा आपल्याला घरामध्ये साठवून ठेवायची आहे. बघा, आपण रामरक्षा स्तोत्राचं पठण जरी घरामध्ये केलं तर घरामध्ये खूप प्रसन्न आणि सकारात्मक वाटतं, कारण रामरक्षा स्तोत्र इतकं प्रभावी स्तोत्र आहे की त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात. तर हे सगळे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातील जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो तुम्हाला करायचा आहे, असं नाही की तुम्हाला हे सगळेच उपाय करायचे आहेत. तर पहा, व्हिडिओमध्ये आधी सांगितल्याप्रमाणे अगदी थोड्या थोड्या अक्षता आपल्या घरापर्यंत आलेल्या आहेत आणि त्या अक्षता ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि प्रभू श्रीरामांचं स्वरूप समजून रोज त्यांचं पूजन करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण अयोध्येला जाऊ त्यावेळेस आपल्याला ह्या सोबत न्यायच्या आहेत, पण तोपर्यंत त्यातील काही अक्षतांचे उपाय घरी करायचे आहेत. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षता म्हणजेच अखंड तांदळाचं अतिशय महत्त्व आहे. आपल्याकडील विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा या अक्षतांचा वापर केला जातो. ज्यावेळेस मंगलाष्टका होतात त्यावेळेस ह्या अक्षताच वधूवरांच्या डोक्यावरती टाकल्या जातात. तर बघा, ह्या ज्या अक्षता आपल्या घरी आलेल्या आहेत यातील थोड्याशा अक्षता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये उपवर मुलं मुली असतील त्यांच्या विवाहाच्या प्रसंगी आपल्याला ह्या अक्षता ज्या आहेत त्या त्यांच्या डोक्यावरती टाकायच्या आहेत. तर पहा, ह्या अक्षदा वधूवरांच्या डोक्यावरती आपण टाकल्यामुळे त्यांना साक्षात प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद मिळतील आणि त्यासोबतच त्यांना कुठल्याही प्रकारची नजर देखील लागणार नाही. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला तुमच्या मुला-मुलींच्या लग्न कार्याच्या वेळेस करायचा आहे. आता जरी मुलं छोटी असली तरी थोड्याशा अक्षदा तुम्ही त्यांच्या लग्नासाठीच बाजूला ठेवून देऊ शकता, कारण ही संधी आपल्याला फक्त एकदाच मिळालेली आहे, त्यामुळे या संधीचा आपल्याला पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. यासोबतच या अक्षतांचा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा सुद्धा एक उपाय करायचा आहे. तर बघा, आता लवकरच पौर्णिमा ही तिथी येणार आहे. तर 25 जानेवारी 2024 रोजी आलेल्या पौर्णिमा तिथीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरी ज्या अक्षता आलेल्या आहेत त्यातील 11 अखंड अक्षता किंवा तांदूळ ते आपल्याला काढायचे आहेत आणि ते एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहेत. बघा, पौर्णिमा ही तिथी देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. आणि हे लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले तांदूळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे, जिथे आपण आपला पैसा, सोनं, नाणं वगैरे ठेवतो. या उपायामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, अखंड राहील. एवढा हा प्रभावी उपाय आपल्याला येणाऱ्या पौर्णिमा तिथीला करायचा आहे. बघा, त्यासोबतच 22 जानेवारी 2024 रोजी आपल्याला प्रसादाचं सुद्धा वाटप करायचं आहे. घरोघरी पदार्थ बनवून ते वाटप केले जाणार आहे, अन्नदान होणार आहे. तर जोही प्रसाद आपल्या घरामध्ये बनवणार आहोत त्या प्रसादामध्ये आपल्याला यातील तांदळाचे 2 दाणे म्हणजेच अक्षदा ज्या आहेत त्याचे 2 दाणे का होईना या प्रसादामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि यासोबतच एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. बघा, अयोध्येमध्ये हा सोहळा पार पडत असला तर 22 जानेवारी 2024 रोजी आपण ज्या कोणत्या मंदिरामध्ये जाणार आहोत, मग ते प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल, एखाद्या देवीचं मंदिर असेल, महादेवांचं मंदिर असेल, ज्याही मंदिरात आपण जाऊ तिथे जात असताना आपल्याला थोड्याशा अक्षदा सोबत न्यायच्या आहेत आणि त्या मंदिरामध्ये आपल्याला त्या मूर्तीसमोर या अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. आणि घरी उरलेल्या जेवढ्या अक्षदा आहेत त्या तुम्हाला बांधून तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. जेव्हा केव्हा तुम्ही अयोध्येला जाल तेव्हा तुम्हाला त्या अक्षदा सोबत न्यायच्या आणि प्रभू श्रीरामांच्या चरणी त्या अर्पण करायच्या. पण तोपर्यंत तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्येच प्रभू श्रीरामांचं स्वरूप समजून त्या अक्षदांचं रोज पंचोपचारे पूजन करायचं आहे. यासोबतच 22 जानेवारी 2024 रोजी आपल्याला दिवाळी हा सण साजरा करायचा आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तुम्हाला घरामध्ये पूजा करायची आहे, कशा प्रकारे दिवाळी साजरी करायची आहे, काय उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती मी शेअर करेल. तोही व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.